रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काही माहिती आहे का? काही माहिती आहे का याची?
हो दादा, ते कारचं पण घ्या ना. ते कोणाची आहे?
माझ्या गाडीचं बी काढा तिला. माझ्या गाडीचं लय नुकसान झालं हो.
कोणत्या ह्या गाड्या उडवल्या का? कोणती गाडी?
ए भैया, थोडं पास सका ना. अ भैया, व्हिडिओ काढून ठेवा आपल्या आपल्या गाडीचा.
सर, मी इकडून या पायऱ्यावरून खाली येत होतो. पाचच मिनिटात तिकडे लक्ष गेलं तर तिथे एक मनुष्य होता, तो गाडीवर चालत होता. त्या मॅडमनी त्या गाडी ही गाडी ही जी का- कार आहे त्यांनी उडवलं आणि तिथून फरफडत आणली गाडी सरळ उडत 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 सरळ इथपर्यंत आलेलं.
किती गाड्यांचं नुकसान झालं अंदाजे?
जवळपास माझ्या हिशोबाने सात ते आठ गाड्याचं झालं असेल.
नाही, जास्त असते, जास्त गाड्या आहेत.
त्याच्यात बाईक पण आहे आणि ही कार पण आहे एक्झॅक्टली.
एक बुलेट गाडी आहे.
चालवणारा कोण होतं गाडी?
लेडीज होती, लेडीज. आणि त्यांना अक्षरशः मी बघितलं की ते थोडंसं थांबून गेल्या होत्या आणि ब्रेकच्या ठिकाणी त्यांनी एक्सलेटरवर जास्त अजून घासलं, त्याच्यामुळे हे इथलचे ही तीन गाड्या उडत आणल्या त्यांनी.
काय नाव आपलं?
माझं नाव इलियास पठाण.